कोल्हापुरात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे शास्त्रीनगर रेसिडेन्सी कॉलनी येथील ओढ्याला पूर आला होता. पाण्याचा जोर इतका वाढला की सुभाष आप्पासाहेब घाटगे आणि शुभांगी सुभाष घाटगे यांच्या घरात पाणी शिरलं. अचानक वाढलेल्या पाण्यामुळे त्यांच्या घरामध्ये एकच मोठी गोंधळ निर्माण झाला. मोठ्या घबराटीचा प्रसंग निर्माण झाला. घटनास्थळी स्थानिक नागरिक आणि प्रशासनाने वेळीच धाव घेऊन दोघांना देखील सुरक्षितपणे घराच्या बाहेर काढलं. दोघेही सुखरूप असून त्यांना तात्पुरत्या निवाऱ्यात हलवण्यात आले. कोल्हापूरमधील शास्त्रीनगर येथे राहणारे सुभाष आप्पासाहेब घाटगे व शुभांगी सुभाष घाटगे यांच्या घरात पाणी शिरलं. अचानक वाढलेल्या पाण्यामुळे त्यांच्या घरामध्ये ओढ्याचं पाणी शिरल्यामुळेच मोठा घबराटीचा प्रसंग निर्माण झाला. घटनास्थळी स्थानिक नागरिकांनी प्रशासनानं वेळीच धाव घेऊन या दोघांना देखील सुरक्षितपणे घराबाहेर काढलं. दोघेही सुखरूप असून त्यांना तात्पुरत्या निवाऱ्यात हलवण्यात आलं आहे. पावसामुळे या कॉलनीतील रस्ते जलमय झाले होते आणि वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. घाटगे कुटुंबियांच्या घरातील फर्निचर, महत्त्वाची कागदपत्र आणि घरगुती साहित्य भिजल्यानं त्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. स्थानिक प्रशासनानं या घटनेची नोंद घेतली असून आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेमार्फत सध्या पंचनामा सुरू आहे. नागरिकांनी प्रशासनाकडे सतर्कतेनं पावसाळ्यातील उपाययोजनांची मागणी केली आहे.